हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिळ्या चपात्यांपासनं एकदम मस्त वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा पाहिली तर नेहमी मुद्दाम चपात्या जास्त कराल किंवा ताज्या चपात्या असतील तरी भाजी करायचा कंटाळा जर आला आणि काहीतरी वेगळं चटपटीत खावंसं वाटलं तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी कराल. व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप सोपी रेसिपी आहे. आत्ता पाहिल्याबरोबर लगेचच करायला घ्याल अशी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळ्यात आधी कोबी घेतलाय मी, अर्ध्या गड्ड्यापेक्षा सुद्धा कमी कोबी घेतलाय आणि हा आपल्याला छान असा पातळ उभा कापून घ्यायचा आहे. जसा व्हिडिओत दाखवला आहे त्याप्रमाणे पातळ उभा आपल्याला कोबी कापून घ्यायचा आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या भाज्या हव्या आहेत किंवा ज्या घरामध्ये अवेलेबल असतील त्या वापरून तुम्ही ही रेसिपी आरामात करू शकता. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण कोबी अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता हा प्लेटमध्ये ठेवूया आणि पुढच्या भाज्या आपल्याला कशा कट करायच्यात ते सुद्धा दाखवणार आहे मी. तर बघा इथे संपूर्ण कोबी आपण कट करून घेतला, तो ठेवून दिला. आता लगेचच गाजरसुद्धा कट करूया. हे लाल गाजर आहे, आता सी ह्या सीझनमध्ये आपल्याला अशी लाल गाजरं मिळतात म्हणून मी हे लाल वापरले. जर तुम्ही नंतर न पाहत असाल उन्हाळ्यात पावसाळ्यात वगैरे, पावसाळ्यात हा व्हिडिओ जर पाहत असाल किंवा नंतर कधी पाहणार जे कोणी, हे गाजर जर उपलब्ध नाही झालं तुम्हाला थोडक्यात तर तुम्ही केशरी गाजर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा आत्तासुद्धा जर तुमच्याकडे केशरी गाजर असेल तर तुम्ही ते वापरू शकता. माझ्याकडे आत्ता हे लाल गाजर होतं म्हणून मग मी ह्याचा वापर केलेला आहे. आता ह्याचा जो मधला भाग आहे ना तो काढून घ्यायचा असा, दोन्ही बघा दोन्ही ह्याच्यातला मी मधला भाग काढून घेतला आहे आणि अशा पद्धतीने ही गाजरसुद्धा आपल्याला छान पातळ उभे कट करायचेत. आता हे खूप मोठं होईल ना उभा कट, त्यामुळे मग मी मधनं पुन्हा त्याला कट देणार आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते अगदी त्या पद्धतीने बघा. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं पातळ कट करा, पण खूप जास्त असं पातळ करू नका की जेणेकरून ते म्हणजे टाकल्याबरोबरच शिजेल. अगदी बघा मी दाखवते तुम्हाला, अगदी या पद्धतीने आपल्याला काप हवेत. पाहू शकता तुम्ही ह्याची जाडी किती ठेवली आहे मी. अगदी या पद्धतीने आपल्याला गाजर कट करून घ्यायचे. त्याचबरोबर सिमला मिरचीसुद्धा अशीच मी छान उभी कट करून घेणार आहे. सिमला मिरची कापून मधला जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि तशा पद्धतीने सिमला मिरचीसुद्धा कट करून घ्यायची. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा.
त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवत जा, कारण तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच मला खूप छान वाटतं. तर चला बघा, अशा पद्धतीने मी ही सगळी सिमला मिरची आधी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. ह्यामध्ये तुम्ही अजून कोणत्याही भाज्या घालू शकता, जसं की फ्रेंच बीसुद्धा घालू शकता, कांद्याची पात घालू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या नक्कीच तुम्ही यामध्ये वापरू शकता. भाज्या कट करण्यापूर्वी धुवून घ्या, फक्त न धुता तशाच वापरू नका. तर बघा, इथे सिमला मिरचीसुद्धा छान पटपट अशी चिरून घेतलेली आहे, पण तुम्ही एवढं फास्ट चिरू नका, कारण की व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला असतो. बरं ठीक आहे, चला बघा आता आपली ही सिमला मिरची चिरून झाली आहे. छोट्या छोट्या होत्या म्हणून मी तीन सिमला मिरची घेतलेल्या आहेत. जर मोठ्या असतील कमी घेतल्यात तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो भाज्या भरपूर घाला यामध्ये, कारण की भाज्या पौष्टिक असतात, मुलं इतर वेळेस खात नाही, पण आज जी आपण रेसिपी करतोय ना त्या रेसिपीसाठी मुले मागून मागून खाणार आहेत आणि नेहमी तुम्हाला करायला सांगणार आहेत. इथे बघा एक मीडियम साईजचा कांदासुद्धा मी छान असा पातळ कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर कांदा नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल आणि पातीचा कांदा असेल तो ओला कांदा घातला तरी चालेल, त्यांनी टेस्ट खूप छान येते. अजून आता माझ्याकडे नव्हता म्हणून मग मी तो नाही घातलाय. तर पाहू शकता तुम्ही इथे छान असं बघा पातळ मी कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते मी ते किती पातळ आहे ते. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढा असा पातळ छान कट करून घ्यायचा. उभ्या स्लाईसमध्येच कट करायच्या आपल्याला सगळ्या भाज्या. आता यामध्ये अजून मी एक भाजी ॲड करणार आहे जी तुम्हाला मी खूप नंतर दाखवेल. माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या इथे मी वापरल्या ते. जर तुमच्याकडे यातल्या कोणत्या भाज्या नसतील किंवा तुम्हाला आवडत नसेल, घालायची नसेल, नाही घातल्यात तरी चालेल. ज्या अवेलेबल असतील त्या घातल्यात तरीसुद्धा चालेल. यात तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता जर तुमच्याकडे असेल तर. आता बघा इथे मी चपात्या घेतलेल्या आहेत. आपण हा नाश्ता शिळ्या चपात्यांपासून करू शकतो असं तुम्ही थंबनेल पाहिलात. खरं तर ह्या चपात्या ताज्या आहेत आत्ता. जर कधी आपल्याला भाजीचा कंटाळा आला असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि शिळ्या राहिलेल्या चपात्यांपासून सुद्धा करू शकता. आता मी चपात्या करून ठेवल्या होत्या, पण नंतर ना भाजी करायचा कंटाळा आला किंवा मग काय करू वेगळं, मग मला ही रेसिपी सुचली, मग म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर पाहू शकता तुम्ही इथे एक चपाती घेतली, तिचे चार भाग करून घेतलेले आहेत मी आणि या पद्धतीने त्याला मधी कट देऊन थोडासा रोल करून घेतलेला आहे. आणि मग बघा व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला हे छान कट करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान पातळ कट करायचे आपल्याला. आणि लक्षात घ्या, आपल्याला छान ह्याचे नूडल्स करायचे, त्यामुळे खूप बारीक तुकडे करू नका. मी मधनं कट ह्यासाठी घेतला होता की आपण ह्याचे नूडल्स ज्यावेळेस करणार त्यावेळेस ते खूप लांब नको आहेत मला, मीडियम साईजमध्ये हवेत, त्यासाठी मी अशा पद्धतीने कट करते. जर तुम्हाला खूप लांब आवडत असतील नूडल्स तर तुम्ही पूर्ण रोल चपातीचा करून अगदी तसेच सरळ धरून कापलेत तरीसुद्धा चालेल, मग लांब असे छान नूडल्स निघतील. तर पाहू शकता तुम्ही इथे किती छान असे बघा नूडल्स करून घेतलेले आहेत मी ह्या चपातीचे. ह्याच्यासाठी मसाला काय वापरायचा किंवा कसं करायचं पुढे ते सविस्तर पहा. व्हिडिओ जर स्किप करून पाहिलात तर मध्ये मध्ये ज्या काही गोष्टी आपण टाकतो ना त्या मिस होतात, तर ते होऊ नये म्हणून व्हिडिओ सविस्तर पहा. आता इथे बघा मी चार चपात्यांचे हे नूडल्स केलेले आहेत. तुम्हाला किती माणसांसाठी करताय त्यावरती डिपेंड आहे किती चपात्या घ्यायच्या ते. आता बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल छान गरम झालं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आणि थोडा मोठा फ्लेम ठेवायचा गॅसचा आणि त्यावरच आपल्याला हा कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही कांदा तेलामध्ये टाकून असा एकसारखा हलवत, गॅस मोठा आहे, एकसारखा हलवतच मी हा छान परतवून घेतला थोडा. त्यानंतरनं लगेचच यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालायची आहे. आणि लक्षात घ्या आपल्याला भाज्या खूप ओव्हर कुक करायच्या नाही आहेत, त्याच्यामध्ये क्रंचीनेस टिकून राहिला पाहिजे, त्यासाठीच आपल्याला प्रत्येक भाजी हाय फ्लेमवरच अशी हलवून घ्यायची. आणि ही रेसिपी करताना आपण जे कोणतं भांडं वापरणार, कढई वापरणार, ती मोठी हवी, म्हणजे थोडक्यात काय तिचा आकारसुद्धा मोठा हवा आणि ती जाडसुद्धा हवी, म्हणजे मग खा ज्यावेळेस आपण मोठ्या फ्लेमवर करतोय ना त्यावेळेस ते खाली चिटकणार नाही. आता ज्या काही आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या ना त्या एक एक करून घातल्यात मी. सगळ्यात आधी कांदा घातला, त्यानंतरनं सिमला मिरची, त्यानंतरनं गाजर आणि त्यानंतरनं इथे सगळ्यात शेवटी कोबी घातलेला आहे. सिमला मिरची आणि गाजर अर्धा मिनटं परतवून घेतला आधी, त्यानंतर कोबी घातला. म्हणजे मग काय होतं, कोबी लवकर शिजला जातो, बाकीच्या भाज्या शिजायला वेळ लागतो. आता बघा एक अर्धा मिनटं कोबीसुद्धा परतवून झाला, लगेचच अद्रक लसणाची पेस्ट घालून तिचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्या भाज्यांसोबत परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट ज्यावेळेस आपण कांदा परततोय ना त्यावेळेस घातली तरी चालेल. आता इथे काही सॉस ॲड करूया. सगळ्यात आधी विनेगर घातलं आहे मी इथे दोन चमचे इतपत. त्यानंतरनं सोया सॉस घालायचा आहे आपल्याला दोन चमचे आणि त्यानंतर रेड चिली सॉस घालते मी इथे दोन चमचे. आपले जे पोहे खायचे चमचे असतो त्याने मोजून घेतलेले आहेत मी हे सॉस. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, जेवढे तुम्हाला आवडत असतील तसे.
तर बघा ह्याच चमच्याने मी सगळे सॉस घेतलेले आहेत ते. आता इथे मी शेजवान चटणी घालते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल जास्त घाला, कमी आवडत असेल कमी घाला. मी इथे तीन चमचे शेजवान चटणी घातलेली आहे, त्याने थोडा स्पायसीनेस येतो आणि छान लागते. आपण जी डिश करतोय ती छान होणार आहे. आता आपण मिरची वापरली नाही आहे यात अजिबातच, त्यामुळे मग मी काळी मिरी पावडर वापरलेली आहे इथे. नसेल नाही घातली तरी चालेल. भाज्यांसाठी थोडंसं मीठ घालायचं, सॉसमध्ये मीठ असतंच पण तरी आपण थोडंसं मीठ घालूया, कारण की हा पदार्थ आळणी नको व्हायला, त्यासाठी अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे मी. आणि बघा हे छान असं हलवून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान असं बघा हे मिक्स करून घेतलं. सगळे सॉस व्यवस्थित सगळीकडे लागले गेले पाहिजे, प्रत्येक भाजीला प्रत्येक सॉस लागला गेला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे एवढे सॉस नाही आहेत मग काय करायचं, तर अशा वेळी तुम्ही चिंगचा जो मॅगी चिंगचा नूडल्स मसाला येतो किंवा फ्राय राईस मसाला येतो ना, तो घातलात तरीसुद्धा चालणार आहे. कोणताही सॉस नाही घातलात तरी चालेल. आता इथे बघा एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एक चमचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता इथे सॉसचा चमचा वापरला आहे म्हणून त्याचा रंग लाल झाला आहे. तर पाहू शकता छान असं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलं, ते लगेचच यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे मग थोडंसं ग्रेव्ही टाईप टेक्स्चर येईल आता ह्या भाज्यांना. आपल्याला यामध्ये चपातीचे जे काप करून घेतलेत ना ते घालायचेत पुढे, तर त्यासाठी हा सॉस करून असं घालणं गरजेचं आहे. आणि जर नसेलच कॉर्नफ्लॉवर तर नाही घातलं तरीसुद्धा मग चालणार आहे. तर बघा चपातीचे जे काप करून घेतले होते ते घालून घेऊया आता. आता ही कढई थोडी लहान झाली आहे, कारण की ह्याचे चार चपात्यांच्या काप जे केलेत मी त्याच्यासाठी खरं तर मोठी कढई हवी. तर तुम्ही घेताना शक्यतो मोठं भांडं घ्या, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, म्हणजे मग हलवायला आपल्याला सोपं जातं. कढई लहान जर असेल किंवा कोणतंही भांडं जर लहान असेल तर हलवायला थोडं किचकट काम होऊन जातं मग ते. पण आपल्याला हे संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी आता. चपातीचे काप घातल्यानंतर ना गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे छान सगळं हलवून घ्यायचं. आता बघा मी तुम्हाला म्हटलेलं ना सगळ्यात शेवटी अजून एक आपण भाजी ॲड करणार, तर वाटाणे मी आधी पाण्यामध्ये छान उकळून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेत बऱ्यापैकी, मीठ टाकून वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर फ्रोझन वापरायचे असतील ते सुद्धा वापरू शकता, पण आता सध्या फ्रेश वाटाणा मिळतोय छान हिरवागार, तर तो वापरलात तर अतिउत्तम. या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाज्या जातात, तुम्हाला हवं त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा वाटाणा आणि हे सगळ्या भाज्या, ह्या सगळे सॉस एकमेकांसोबत छान असे मिक्स करून घ्यायचे.
मी काट्या चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. जर कढई मोठी असेल तर कलथ्याने सुद्धा हे व्यवस्थित मिक्स होईल आरामात. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले चपातीमध्ये छान मुरले जातील. खायला खरंच ही डिश खूप अप्रतिम लागते. आपल्या चाऊमिनपेक्षा सुद्धा ही डिश खूप छान होते, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा तरी या पद्धतीने करून पहा. केल्यानंतरनं सुद्धा मला कमेंट करून कळवा की तुम्ही करून पाहिलं आणि तुम्हाला आवडली की नाही, किंवा यापूर्वी तुम्ही कधी ही डिश केली आहे का ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय आणि भाज्या वगैरे सगळं प्रमाणात बसलेलं आहे यामध्ये. खूप जास्त चपाती फक्त आणि भाज्या कमी असं सुद्धा करायचं नाहीये, जास्तीत जास्त भाज्यांचा वापर करायचा म्हणजे मग मुलं आवडीने खातील आणि ज्या शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत त्या सुद्धा नाश्त्याला संपून जातील अशा पद्धतीने जर केलं तर. तर चला, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा.